नवरीने विवाहाच्या कार्यक्रमाचे नियोजन बाजूला ठेवून आधी लोकशाही बळकट करण्यासाठी प्राधान्य दिल्याचे पाहायला मिळाले असून कोपरगाव तालुक्यातील पोहेगाव येथील रहिवासी शिक्षिका अपर्णा अवताडे यांनी बोहल्यावर चढण्याआधी शिक्षक मतदारसंघात मतदान करण्याचा निर्णय घेतल्याने येथील नागरिकांनी त्यांच्या या निर्णयाचे स्वागत केले आहे. बुधवारी 26 जून रोजी नाशिक शिक्षक मतदारसंघात लोकशाहीचा उत्सव सुरू आहे. नाशिक शिक्षक मतदारसंघासाठी मतदान पार पडत आहे. दरम्यान आज विवाह समारंभाची मोठी तिथी आहे. त्यामुळे कोपरगाव येथे अपर्णा अर्जुन अवताडे या नववधूने सकाळी लग्नाच्या एक तास अगोदर मतदानाचा हक्क बजावला. बोहल्यावर चढण्यापूर्वी नवरीने आधी लगीन लोकशाहीचे म्हणत या नवरीने मतदानाचे कर्तव्य बजावले आहे. तिचा शुभविवाह आज बेट शुक्राचार्य मंदिरात येथे दुपारी 12:30 वाजताच्या मुहूर्तावर पार पडला. मतदानानंतर या शिक्षिकेने आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
मतदान केल्यानंतर मला खरंच खूप छान वाटलंय आज.
कसं आमदार व्हावं?
शिक्षक म्हटल्यानंतर आता तुम्हाला तर माहिती आहे, अडीअडचणी किंवा प्रॉब्लेम्स खूप फेस करावं लागतात टीचर्सला पण. आणि त्यानंतर जे टीचरचे जे प्रॉब्लेम्स आहेत तर ते वेळच्या वेळी जे आमदार होणार आहे आता त्यांनी प्रत्येक वेळ म्हणजे पाठिंबा दिला पाहिजे, सपोर्ट केला पाहिजे. टीचर्सचे जे डिमांड्स आहेत त्या म्हणजे स्वतः भेटून किंवा मग त्यांचे प्रॉब्लेम्स असतील ते सॉल्व्ह केले पाहिजे.
तुमच्या एका मताचं काय महत्व वाटतं तुम्हाला? तुम्ही एक मतदान जे केलं आता त्याचं काय महत्व?
आता कारण की मी पण म्हणजे पोहेगावातून मी आलेले आहे. माझं नाव अपर्णा अवताडे आहे आणि मी एक ग्रामपंचायतीची सदस्य आहे. आणि कारण एक एक वोट किती इम्पॉर्टंट असतं हे मी त्याचा प्रत्यक्ष एक्सपिरियन्स घेतलेला आहे. त्यामुळं माझ्या एका वोटनी जर विन होणार असेल कोणीतरी तर त्यात मला नक्कीच आनंद आहे.
कोणत्या विद्यालयामार्फत आले?
आत्ममालिक इंग्लिश मीडियम, गुरुकुल कोकमठाण.